साधारण साडेपाच पावणे सहाची घटना आहे. भावे शाळेच्या जवळ नारायण साई टी शॉपच्या बाहेर उभ्या असलेल्या एम पी एस सीचे काही विद्यार्थी तसंच इतरही काही त्या ठिकाणी जे लोक होते यांच्यावरती अचानकपणे प्राथमिक माहिती जी प्राप्त आहे त्याच्यामध्ये दारूच्या अंमलाखाली चालक आणि त्याच्यासोबतचा जो साथीदार आहे हे गाडीमध्ये असताना ही ऑरा नावाची जी गाडी आहे ह्युंदाईची, ही गाडी ॲक्सेलरेटरचा ताबा गेल्याने या लोकांवरती जाऊन डॅश झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळपास बारा लोक हे इंजर झालेले आहेत. या बारा लोकांमध्ये काही जणांना गंभीर इंजरी आहेत, फ्रॅक्चर झालेले आहेत काही, तसंच काही लोकांना थोडी कमी अशा प्रकारची गंभीर इंजरी आहे. यामध्ये याच्यातला जो चालक आहे जयराम मुळे, वय वर्ष सत्तावीस, बिबवाडीचा राहणारा, आणि त्याचबरोबर या गाडीचा मालक दिगंबर यादव आणि को पॅसेंजर गाडीमध्ये जो बसला होता तो राहुल गोसावी, असे हे तिघही आपल्या ताब्यात आहेत. यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई करण्याची तरतूद आणि प्रक्रिया ही पोलीस स्टेशन या ठिकाणी चालू आहे. यांची मेडिकलची प्रक्रिया ही दवाखान्यामध्ये चालू आहे, एम एल सी आणि त्याचबरोबर ड्रंक अँड ड्राईव्ह रिलेटेड सगळी प्रक्रिया ही देखील चालू आहे. पोलीस प्रशासन विश्रामबाग पोलीस स्टेशन या ठिकाणी हा गुन्हा दाखल होतोय. पोलीस प्रशासन तत्परतेने कठोरात कठोर कारवाई यांच्यावरती करून घेत आहे.